नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहोत bovigro sg ह्या लिक्विडबद्दल माहिती. हे लिक्विड पिल्लांना का द्यावे, कशासाठी द्यावे, हे लिक्विड दिल्याने काय फायदा होतो, तर आज आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या bovigro sg या लिक्विडबद्दल माहिती घेण्यासाठी. चला तर मग याचा फायदा जाणून घेऊयात. प्रथम फायदा म्हणजे पिल्लांची मृत्यू होत नाही, पिल्लं खेळकर बांधतात. त्यामध्ये विटॅमिन असल्यामुळे पिल्लांमध्ये जी विटॅमिनची कमतरता आहे ती भरून निघते. Vitamin A, vitamin D, vitamin E, vitamin D three, B one, B two, B three, B six, B twelve असं सगळे जे विटॅमिन लागतात त्यांना घटक लागतात शरीरात पोषण वाढण्यासाठी, हाडांची वाढ चांगली व्हावा त्यासाठी जे घटक लागतात ते सगळे याच्यामध्ये असल्या कारणाने ते पिल्लांची वाढ झटक्याने होते आणि मर होत नाही पिल्लांमध्ये. प्रथम गोष्ट म्हणजे हे देण्याचं प्रमाण पिल्लू पाच दिवसाचं झाल्यानंतर चालू करायचं आहे आपल्याला. ते देताना सुरुवातीला तीन ते चार एम एलच द्या आणि जसं जसं पिल्लू मोठं होईल तसं तसं एक महिन्यापर्यंत आपल्याला द्यायचं आहे. फक्त एक महिन्यामध्ये पिल्लं सुदृढ बनतात चांगली. त्यांच्यामध्ये जे आपण जे दुसरे औषधं देतो त्यांना, ग्राईप वॉटर झालं, ते विटॅमिनचे औषधं असतात, ते सगळे द्यायची गरज नाही. bovigro sg दिले तरी त्याच्यामध्ये भरपूर त्यांना जे जे घटक लागतात ते सगळं भेटतात, त्याच्यामुळे दुसरे द्यायची गरज नाही आपल्याला. तर हे प्रोडक्ट मित्रांनो तुम्हाला तुमच्या जवळच्या मेडिकल शॉपवरती सहज उपलब्ध होतं, जिथे जनावरांचे औषधं भेटतात तिथे. तर मित्रांनो एकदा हे प्रोडक्ट घ्या आणि वापरून बघा, खूप छान रिझल्ट आहे मित्रांनो याचा. एकदा वापरून बघा, नक्कीच फायदा जाणवेल तुम्हाला याचा. तर आपला पुढचा व्हिडिओ मित्रांनो शेळीच्या मस्टाडीच्या आजारावर येणार आहे. मस्टाडी दगडी कास ते कसा बारा करायचा त्याच्यावरती व्हिडिओ येणार आहे. तर पुढील जो व्हिडिओ येणार आहे तो बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूतील बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनला चालू ठेवा, जेणेकरून व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.